नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शासनाने बघा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयात लाडक्या बहिणींच्या फायद्याची बातमी आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील तुम्ही इथं बघू शकता, राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मात्र आता या प्रक्रियेदरम्यान अनेक महिलांना तांत्रिक आणि दस्तऐवजी अडचणींचा सामना करावा लागत आहे. बघा, त्यामुळे आता राज्य सरकारने आता ई के वाय सीची मुदत वाढवण्याची तयारीत आहेत. तर बघू शकता इथं काय तयारीत आहेत. पुढे बघा तुम्ही, राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तसेच पुढे बघा, महिला आणि बालविकास विभागाने या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाचा थेट लाभ देण्यास सुरुवात केली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. मात्र लाभ घेणाऱ्यांमध्ये काही बोगस नावे आढळल्याने सरकारने सर्व लाभार्थ्यांसाठी ई के वाय सीची प्रक्रिया करणे अनिवार्य केलेली आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ई के वाय सीसाठी वेबसाईटवर तुम्हाला परंतु अडचणी कायम. तर बघू शकता लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे, तर ही वेबसाईट आहे आणि या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अठरा सप्टेंबरपासून मुदत करण्यात आलेली आहे. प्रारंभी दोन महिन्यांचा कालावधी ही सुविधा उपलब्ध असून लाभार्थ्यांसाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आव्हान जे आहे ते मंत्री आदिती तटकरे यांनी केलेले आहे. तसेच पुढे बघा, मात्र प्रत्यक्षात अनेक महिलांना ई के वाय सी करताना अडचणी येत आहेत. काहींना ओ टी पी नाही तर काहींना तांत्रिक त्रुटी येत आहेत. तसेच विशेष ज्या महिलांचे पती वडील हयात आहेत नाहीत अशा महिलांना विविध घटस्फोटित महिलांना ओ टी पी आणि आधार क्रमांक या संदर्भात समस्या भेडसावत आहेत. तसेच पुढे बघू शकता, सरकारचा मोठा निर्णय काय आहे बघा, ऐंशी लाख महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण. आतापर्यंत ऐंशी लाख महिलांनी यशस्वीरित्या ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. अजूनही अनेक महिलांची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे सरकारने परिस्थितीचा आढावा घेत असून मुदतवाढीचा निर्णय लवकरच जाहीर केला जाऊ शकतो. अठरा नोव्हेंबरनंतर उर्वरित लाभार्थ्यांसाठी निर्णय घेतला जाईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच पुढे बघू शकता, सरकारकडे सध्या हजारो महिलांकडून तक्रारी येत आहेत. सर्व तक्रारींचे निवारण करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा तयार केली जात आहे. तसेच पुढे बघू शकता, राज्यातील जिल्हा व महिला बालविकास विभागातर्फे अधिकारी यांच्या दरम्यान एक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना कशा आहेत तुम्ही इथं बघू शकता, महत्त्वाची माहिती आहे.
विधवा आणि घटस्फोटित महिलांना विशेष सुविधा देण्याची शक्यता आहे. ज्या महिलांचे पती आणि वडील दोघेही वारले आहेत त्यांना ई के वाय सी करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशा लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र पडताळणी प्रक्रिया करण्याचे काम सरकारने सुरू केलेले आहे. महिलांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांच्या खात्यातील निधी थांबू नये यासाठी विशेष सॉफ्टवेअर तयार करण्यात सुरुवात केलेली आहे. बस पुढे बघू शकता, सरकारकडून सूचित करण्यात आलेलं आहे की ई के वाय सी प्रक्रिया जितकी पारदर्शक आहे होईल तितकं योजनांचा वितरण अधिक सुरळीत होईल आणि नियमित लाभ पुढे सुरू असणार आहे. पुढील काही दिवसातच मुदतवाढ आणि सुलभ सुविधा उपलब्ध होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना आचारसंहिते ही हप्ता सुरू मात्र अठरा नोव्हेंबरपर्यंत तुमची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे बघा. तसेच पुढे बघा, मुंबई महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी प्रक्रिया अडचणींमुळे ब्रेक लागला आहे आणि अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण न केल्यास योजनेचा लाभ थांबवला जाणार आहे. फक्त वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांना हा लाभ मिळेल. दरम्यान आता पंधराशे रुपये थेट खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पुढील आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू झालेली आहे. पुढे बघा, निवडणुकांचे जे बिगुल आहे ते वाजताच आता निवडणुकाचे बिगुल वाजताच सक्रिय झालेले आहे. यामुळे लाडकी बहीण योजना तात्पुरत्या स्वरूपात बंद पडेल अशी चर्चा रंगली होती. आचारसंहितेच्या नियमांनुसार मंत्री, सरकार किंवा स्थानिक स्वराज्य पदाधिकाऱ्यांना नवीन वित्तीय अनुदान देणे, योजना जाहीर करणे किंवा प्रकल्प सुरू करणे पूर्णपणे प्रतिबंधित आहे. असे झाल्यास आचारसंहितेचा भंग मानला जाऊन कठोर दंड किंवा कारवाई होऊ शकते. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये स्पष्ट आहे की निवडणुका जाहीर झाल्यानंतर नवीन योजना, कल्याणकारी घोषणा किंवा अनुदान थांबवावे लागते. आयोगाला याची पूर्ण कल्पना असते आणि ते काटेकोरपणे पालन करावं लागते. व पुढे महत्त्वाची माहिती आहे. तसेच यामध्ये ज्या अधिकाऱ्यांसोबत मते आचारसंहितेमुळे ज्या योजनेवर परिणाम होणार नाही, ज्या महिलांनी ई के वाय सी पूर्ण केलेले आहेत त्यांच्या खात्यात हप्ता नियमितपणे जमा होतील राहील. आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्याने साम टी व्हीशी बोलताना सांगितले की ही योजना आधीपासूनच सुरू आहे आणि लाभार्थी यादी निश्चित झाली आहे. नवीन लाभार्थी जोडणे किंवा नवीन घोषणा करणे बंद आहे, पण विद्यमान लाभार्थ्यांना पैसे देणे चालू राहील. त्यामुळे आचारसंहितेमध्ये योजनेचा अंमलबजावणीचा अडथळा होणार नाही बघा. तसेच पुढे बघू शकता, पण यात ई के वाय सी न केलेल्यात खाते गोठवले जाण्याची शक्यता आहे. पंधराशे रुपयाचा हप्ता थांबेल. आतापर्यंत लाखो महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, तरीही उर्वरित महिलांची तातडीने का आधार कार्ड जे आहे ते मोबाईल क्रमांक जोडून प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. आणि उत्पन्नाची मर्यादा काटेकोरपणे तपासली जाणार असून अपात्र महिलांचे अर्ज रद्द होऊ शकतात. आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओ.